पण तातडीने तोडगा काढा. पण दुसरीकडे असं आहे की सर्व पक्ष विरोधी पक्षाच्या नेत्यांचं सगळ्यांचं एकमत आहे का की ओबीसीतून आरक्षण द्या म्हणून?
नाही, आता दोन प्रश्न आहेत. ओबीसीतून आरक्षण मागितलेलं आहे. आता ओबीसीतून आरक्षण द्यायचं झालं तर कोटा वाढवता येतो का, देऊ शकतो का, टिकू शकतो, या संदर्भामध्ये चर्चा लगेच होणं गरजेचं आहे. चर्चा लगेच त्यांनी केली तर आम्ही त्यामध्ये चर्चेला भाग घेऊ, आम्ही नाही असं म्हणत नाही. मग आम्हाला विश्वासात घ्यायचा किंवा चर्चा करण्याची विरोधकांची तयारी आहे, मार्ग काढणं गरजेचं आहे. आता जास्त वेळ लावण्यापेक्षा तातडीने निर्णय घेणं गरजेचं आहे. त्यांना वाटलं विरोधकांचं सहकार्य पाहिजे, राजकारण होऊ नये, तर आमची तयारी आहे.
पण तुम्ही काही भेट घेणार आहात का मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांची की तुम्ही बैठक घ्या?
तुमच्या तुमच्या माध्यमातून मी आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतोय, काल परवापासून मी हेच सांगतोय की ताबडतोब या बाबतीमध्ये तुम्ही जर विरोधकांकडून मागणी करताय की तुमची भूमिका काय, तर या बाबतीमध्ये चर्चा करून एकमताने पुढे या.
हा हा
मागे याच आझाद मैदानावर मराठा क्रांती मोर्चाची ज्यावेळेला आंदोलन झालं होतं त्यावेळेला सगळ्या लोकांना विश्वासात घेऊन एक चर्चा झाली होती.
हा हा हा
त्यावेळेला आर्थिक निकषावर चर्चा होती. आता ओबीसीच्या कोट्यातून मागितली जाते. त्यासाठी सत्य काय किंवा काय सरकारच्या अडचणी आहेत या विरोधकांना सुद्धा चर्चेत घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न झाला तर निश्चित मार्ग निघू शकतो.
पण सुप्रीम कोर्टाचा एक आहे सांगितलं आहे, ते सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा देऊन सांगितलं की आता पेच प्रसंग आहे, सरसकट शक्य नाही ओबीसी मधून आरक्षणाच्या संदर्भातलं.
मग त्यांनी सांगितलं ना, जरांगे पाटील साहेबांनी काल सांगितलेलं आहे सरसकट हे का वाक्य काढून आणि ओबीसी किंवा अशा प्रकारच्या असलेल्या आरक्षणाच्या संदर्भातला जी आर काढावा, सरसकट काढावा.
हम्म हा
जर सुप्रीम कोर्टाने त्याच्याप्रमाणे हरकत घेतली असेल तर सरसकट हा वाक्य काढून मराठ्यांना आरक्षण देऊ शकतो अशा प्रकारचं वाक्य टाकून करावं.
पण सरकार ऍक्टिव्ह होत आहे, चर्चा करताय, बैठक घेत आहे, तुम्ही विरोधी पक्ष म्हणून सरकारला भेटणं किंवा त्या संदर्भात काहीतरी ऍक्टिव्ह होणं गरजेचं आहे.
आम्ही सरकारला ताबडतोब चर्चा करावी अशी मागणी केलेली आहे.
हा
सरकारने आम्हाला बोलवलं तर राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांना आम्हाला निश्चितपणाने चर्चा करून मार्ग काढण्यासाठी आम्ही तयार आहोत.
ओबीसीची बैठक सुद्धा होत आहे, छगन भुजबळ यांनी सगळ्या ओबीसीच्या प्रतिनिधींना बोलवलेलं आहे.
माझा माझा म्हणणं असं आहे की तणाव वाढू नये. हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये कोणी कोणाचा ओरबाडून खायची महाराष्ट्राची पद्धत नाही, परंतु ज्यांचा हक्क आहे त्यांना मिळावा यासाठी तणाव वाढवण्यापेक्षा मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा.
हा पण हे असं म्हणताना तुम्ही म्हणताय
ओबीसीतून द्यावं की न द्यावं याची भूमिका काय?
ओबीसीतून ओबीसीतून द्यावं की नाही हा एक प्रश्न तुमच्याकडे सातत्यानं होतोय.
तुमची भूमिका काय? ओबीसीतून द्यावं की न द्यावं पक्षाची?
ओबीसीतून देण्याचा असेल तर ते कायद्याने टिकलं पाहिजे आणि त्यासाठी ओबीसीचा कोटा वाढवला पाहिजे. हे अधिकार केंद्राकडे आहे. राज्य सरकारने ताबडतोब त्याचा निर्णय घ्यावा आणि तशा प्रकारचा निर्णय घेतला तो ओबीसीतून आरक्षण द्यायला कुठेही अडचण येणार नाही.
अहो पण तुमचे नेते येतात, सगळे भेटायला येतात, मात्र कुणी स्पष्ट करत नाही की
ओबीसीतून द्यावं का नाही द्यावं, द्यावं एवढंच म्हणतात, मात्र ओबीसीतून द्यावं का नाही द्यावं
नाही, मी काय म्हणालो, द्यायचा अधिकार कोणाकडे आहे? सरकारकडे आहे. आमची चर्चेला तयारी आहे, आम्हाला बोलवून द्या. आम्ही बोलवल्यानंतर जे एकमताने येईल त्याला सर्वांनी समोर जाण्याचा प्रयत्न करू. पण चर्चेला बोलवण्याच्या ऐवजी आमच्याकडून अपेक्षा व्यक्त करताय, त्यापेक्षा मागे जशी चर्चा झाली होती आंदोलनाच्या वेळेला तशा प्रकारची चर्चा करणं गरजेचं आहे.
अरे सरकार प्रतिनिधी म्हणतायत की सत्ताधारी म्हणतायत की तुम्ही ओबीसीतून द्या असं म्हणा, तुम्ही विरोधी पक्षांनी म्हणावं ओबीसीतून द्या म्हणून.
कोण? आम्ही एक मिनिट आहे का, आरक्षण ओबीसीचा आम्ही देणार आहे का सरकार देणार आहे? बरं, आम्ही बोलल्यानंतर ते देणार आहेत का?
तुम्ही भूमिका घेत नाही येत ना.
ते देणार आहेत का? मी काय म्हणालो, ओबी मी ओबीसीचा कोटा वाढवून आरक्षण देऊ शकतो असं माझं मत आहे.
हा तुम्ही तुम्ही भूमिका हा
ते टिकायचं असेल तर केंद्राने ताबडतोब तसा कायदा केला पाहिजे.
पण त्या प्रक्रिये प्रक्रियेसाठी वेळ लागणार असं तुम्ही म्हणता परत.
याचं आश्वासन सरकारने देऊन देणार. सर मग सरकार काय म्हणतंय की ओबीसीतून मला घटनेच्या दुरुस्तीमधून देता येत नाही. यांचं म्हणणं आहे की घटना दुरुस्ती करा आणि ओबीसीतून देण्याचा निर्णय घ्या. हा निर्णय घ्यायचा असेल, वेळ लागला तरी सरकारने जर जाहीर केला आम्ही याच्यातून देतो, तर हा विषय संपेल ना.
पण मनोज जरांगे पाटील आता म्हणतात की आता इथून मागे हटणार नाही, घेतलंय झाल्याशिवाय नाही करणार.
मी तेच म्हणतोय, त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. त्यांना आरक्षण भेटल्याशिवाय त्यांनी हे लढा आता केलेला आहे. नवी मुंबईला जे आश्वासन दिलं गेलं होतं त्यावेळेला त्यांनी आंदोलन मागे घेतलं होतं, मी त्याला साक्षीदार आहे. आता दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये या बाबतीमध्ये कुठलीही हालचाल झाली नाही, ना हैदराबाद गॅजेटचे झाले, ज्या लोकांचे कुणबी दाखले निघाले त्या लोकांना सुद्धा अजूनपर्यंत त्या ठिकाणचा लाभ मिळाला नाही. एवढंच नव्हे तर दोन महिन्यापासून मी आंदोलन करणार हे सांगून सुद्धा सरकारने त्याच्यावर हालचाल केली नाही. आमचा आक्षेप हेच आहे, सरकारने तो वेळ काढूपणा केला नसता तर मुंबई थांबली नसती. जाणीवपूर्वक सरकार करतंय का, जातीमध्ये भेद निर्माण करून वाद निर्माण करतंय का, हा प्रश्न उभा राहतोय.
काल सुप्रिया सुळे इथं आल्या होत्या, त्यांना घेराव घातला.
एकेकाने बोला, एकेका
काल सुप्रिया सुळे इथं आल्या होत्या, त्यांना घेराव घातला इथल्या सगळ्यांनी, आणि पुन्हा sharad pawar साहेबांनी इतके वर्ष आरक्षण दिलं नाही असा एक घोषणा सुद्धा तिथं होत्या.
मी हे काय आहे, पूर्वीचं आरक्षण जे झालं होतं ते आर्थिक निकषावर झालं होतं, आर्थिक निकषावर ते आरक्षण मागितलं गेलं होतं. आत्ताचं आरक्षण ओबीसीतून द्यावा असा घटनेच्या असलेल्या चौकटून द्यावा अशा प्रकारची मागणी आहे. त्या मागणीमध्ये या मागणीमध्ये पूर्ण त्या ठिकाणी फरक आहे. दुसरी गोष्ट, पूर्वीचे सरकारमध्ये आम्ही दहा वर्ष होतो म्हणून सांगितलं जातं, तेव्हा अल्पमतात किंवा बहुमतात सरकार नव्हतं. आम्ही काय केलं, आत्ता जी मागणी आहे त्यासाठी तुम्ही काय करणार हे सांगा, आमच्या मागे लपू नका ना. तुम्ही आरक्षण देण्याच्या संदर्भात ते बहुमत आहे तुमचं केंद्रात राज्यात, त्याप्रमाणे करा. मी प्रामाणिकपणे सांगतो, मागच्या नवी मुंबईच्या आंदोलनामध्ये सुद्धा एक महाराष्ट्रातला नागरिक म्हणून, एक पदाधिकारी म्हणून मी आंदोलन नवी मुंबईचं पूर्णपणाने हाताळताना माझ्या मराठी बांधवांना मी मदत केली होती.
पक्ष चौकट नव्हती त्याला मदत केलं तर तुम्ही साक्षीला आहे. आता सुद्धा मुंबईला अडचण झाल्यानंतर नवी मुंबईमध्ये आम्ही या सगळ्यांची पूर्णपणाने व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. आमच्या हृदयामध्ये भावना आहे म्हणून आम्ही केलेली आहे, यामध्ये राजकीय कुठलाही चौकट नाही.
असं सुप्रिया सुळे यांना काल अडवण्यात आलं, काही बॉटल फेकण्यात आल्या, त्याबद्दलची तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, एक असं आहे, भावना ही तीव्र असते. हे बघा, दिवस जस जसं वाढेल त्यावेळेला भावना येते. एखाद्याच्या भावनेमध्ये आली, तुम्हाला माहिती आहे. आता दुर्दैव आहे, आंदोलन प्रामाणिकपणे चालू आहे. मी फेसबुकवर बघतो, सोशल मीडियावर बघतो. आता आंदोलन प्रामाणिकपणाऱ्या करण्या जरांगे पाटलांच्या बद्दल सुद्धा ज्या कमेंट्स येत आहेत, दुर्दैव आहे हो, ज्यांनी आपल्या आयुष्यातलं आंदोलन केल्यानंतर आपल्या आयुष्यातली शरीर झिजवलं त्यांच्याबद्दल वक्तृत्व केले जात आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या दिल्या जातात, अशाच बातम्या दिल्या. काल काय सुप्रियाताई आल्या, आमच्या महिला भगिनी आहेत, संसद कार्य असलेल्या उत्कृष्ट खासदार आहेत, त्यांनी धाडस दाखवलं नाही यायचं. सत्तारूढ पक्षाचा कोण आला का? मग एखाद्याने भावना व्यक्त केली, पण इथं आल्यानंतर त्यांनी भेट घेतली, जाताना सर्वांनी लोकांनी उत्साहपूर्ण त्यांना त्यांना निरोप दिला, स्वागत पण केलं. एखाद्याची भावना असते, ती भावना करताना ज्या कमेंट पाठवल्या जातात विरोधातून जाणीवपूर्वक मतभेद आणि मतभिन्नता करण्याचा, त्याचा हा परिणाम होऊ शकतो, मी समजू शकतो.
तुम्ही येताय पण सत्ताधारी येत नाहीत असं म्हणतायत की हे आंदोलन विरोधकांनी उभं केलंय का, असं एक चित्र सध्या हे केलं जात.
असं आहे, भावना लागते हो. ज्या माणसाने आयुष्यामध्ये सात सात आठ आठ दहा दहा दिवस महिना महिनाभर उपोषण केलेलं आहे, कोण करतो? आज माणसं त्यांच्या मागं का उभी राहिलेले आहेत? पक्ष म्हणून उभी राहिले नाही. आम्ही पक्ष म्हणून आलेलो नाही. आम्ही इथं, मी मराठा आहे पण मी पक्ष म्हणून आलो नाही. मी आलेलो आहे या असलेल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेल्या जनतेला या ठिकाणी दिलासा देण्यासाठी आलेलो आहे. माझ्या असलेल्या जरांगे पाटलांना भेट घेण्यासाठी आलेलो आहे. भेट घ्यायला कोणाची हरकत आहे? सत्तारूढ पक्षाचे काही लोक येतात ना, कदाचित त्यांना सांगितलं असेल जाऊ नका, मला माहित नाही.
ते काय येत नाही तोच एक प्रश्न पडलेला आहे.
आता मला प्रश्न का विचारतात त्यांना विचारा.
पण भीतात का मग?
चलो.